मोहोळ मतदारसंघ ही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, आता नाही राहिला. आता मोहोळ मतदारसंघावरती शिवसेनेचा हक्क आणि अधिकार आहे आणि आमदार रमेश कदम जर शिवसेनेत आले तरी त्यांना आम्ही उमेदवारी देऊन कमीत कमी 40 ते 50 हजार लीडने निवडून आणणार. सगळे महाराष्ट्रातले घोटाळेबाज ही भाजपच्या सध्या पक्षात आहेत आणि भाजप त्यांना घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात नासधूस करत आहे.
रमेश कदमांची भेट घेतली, रमेश कदमांना शिवसेनेत येण्याची ऑफर देखील दिल्याची चर्चा आहे. काय नक्की सांगाल, भेटीचे कारण काय होतं?
खरं तर अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळा झाल्यानंतर रमेश कदम जेलमध्ये होते आणि त्यांना उच्च न्यायालयानं सेशन कोर्टाने जामीन दिल्यानंतर ते पहिल्यांदाच मोहोळमध्ये आले होते. आज आमची आणि आमदार रमेश कदमांची भेट झाली, त्यावेळेस राजकीय विषयावरती चर्चा झाली. त्यांना शिवसेनेतर्फे आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. जर रमेश कदमांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर आम्ही मोहोळ मतदारसंघ ही वरिष्ठांना सांगून महाविकास आघाडीमध्ये आम्ही भांडून मोहोळ मतदारसंघ ही शिवसेनेला सोडून घेऊन आमदार रमेश कदमांना तिकीट देऊन मोहोळ मतदारसंघातून कमीत कमी 40 ते 50 हजार मतांनी लीडनी आमदार रमेश कदमांना निवडून आणू. कारण मोहोळ मतदारसंघ ही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, आता नाही राहिला. आता मोहोळ मतदारसंघावरती शिवसेनेचा हक्क आणि अधिकार आहे, म्हणून आम्ही वरिष्ठांना सांगून मोहोळ मतदारसंघ ही शिवसेनेला सोडून घेणार आणि आमदार रमेश कदम जर शिवसेनेत आले तरी त्यांना आम्ही उमेदवारी देऊन कमीत कमी 40 ते 50 हजार लीडने निवडून आणणार.
कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. तुम्ही आतापर्यंत भाजपवरती टीका केली की घोटाळ्यातल्या आरोपींना तुम्ही भाजपमध्ये घेऊन पवित्र करता. आता शिवसेना स्वतः त्यांना ऑफर देते.
अहो, मी तेच सांगतोय, रमेश कदमांनी जर घोटाळा केला असता तर 8 वर्ष काय शासन झोपलं होतं का? एवढ्या दिवस त्यांना सिद्ध करता नाही का आलं? आजपर्यंत रमेश कदमावर कुठलाही शिक्कामोर्तब झालेला नाही. आमदार रमेश कदमांनी घोटाळा केलेला नाही, ही सिद्ध झालेलं नाही आणि म्हणून कोर्टाने त्यांना जामीन दिलेला आहे. त्याच्यामुळं भाजपवाल्यांचा जर आम्ही बोलत असेल तर ऐकून घ्या, जेवढे घोटाळेबाज आहेत ती भाजपनं भरती करून घेतली होती. सगळे महाराष्ट्रातले घोटाळेबाज ही भाजपच्या सध्या पक्षात आहेत आणि भाजप त्यांना घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात नासधूस करत आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंशी या संदर्भात तुम्ही चर्चा करणार आहात, त्यांच्याशी काही बोलणं झालं काय आता?
उद्धव साहेबांशी चर्चा करणार आहे, शिवसेनेच्या अन्य नेत्याशी चर्चा करून आमदार रमेश कदमांना शिवसेनेत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि 99% आमदार रमेश कदमाला शिवसेनेत घेऊन शिवसेनेचंच तिकीट त्यांना मिळेल.
लक्ष्मणराव ढोबळेंनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवरती टीका केलेली आहे. ते असं म्हणतायत की हे आंतरराष्ट्रीय चोर आहेत. काय उत्तर असेल?
खरं तर लक्ष्मणराव ढोबळे साहेब हे वडीलधारे आहेत, माझ्यासारख्याने त्यांना बोलणं उचित ठरणार नाही, पण त्यांनी यापुढं शिवसेनेवरती मातोश्रीवरती कृपया करून आपण बोलू नये, अन्यथा आम्हाला मान मर्यादा देखील सोडता येते, एवढंच मी त्यांना या माध्यमातून सांगतो.
रमेश कदमांचं काही उत्तर त्या सगळ्या संदर्भात आलेलं आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये?
रमेश कदमांचं उत्तर आलेलं आहे. रमेश कदमांनी सांगितलं आहे, जर शिवसेनेला मतदारसंघ सुटत असेल तर मी बिनशर्त शिवसेनेसोबत येणार.